कुकडीचं पाणी आष्टी तालुक्याला मिळावं तसेच आष्टी तालुक्यातील या भागातील जमिनी वाचवण्यासाठी मीच मुंबई आणि दिल्लीपर्यंत पायी मोर्चे काढले. हे दोन्ही अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न मार्गी लावले, असं अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी आष्टी तालुक्यातील घुमरी पिंपरी येथे झालेल्या कॉर्नर बैठकीत सांगितलंय. विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. उमेदवारांची धावपळ सुरू आहे. गावागावात कॉर्नर बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पिंपरी घुमरी येथे झालेल्या कॉर्नर बैठकीस महादेव पांडुळे, रामदास परकाळे, सरपंच विजय पांडुळे, लक्ष्मण झगडे, संभाजी पांडुळे, देविदास परकाळे, भाऊसाहेब नवले, भरत गोरे, परसराम परकाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुढे बोलताना माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितलं की मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलामुलींना गावातच शिक्षण मिळावं यासाठी शिक्षणाचे जाळे निर्माण केले. विकासाच्या प्रत्येक कामात टक्केवारी घेणाऱ्यांना या निवडणुकीत त्यांची जागा दाखवा, असं आव्हान माजी आमदार भीमराव धोंडे यांनी केलं आहे. सरपंच विजय पांडुळे यांनी सांगितलं की अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांनी यापूर्वी 4 वेळा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. शेतकऱ्यांसाठी आष्टी ते दिल्ली पायी मोर्चा काढून आपल्या बागायती जमिनी वाचवल्या. त्यांच्या पायी मोर्चाची जागतिक पातळीवर नोंद झाली. तसेच मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी मतदारसंघात शिक्षणाची गंगा आणली, असं विकासभिमुख नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे या निवडणुकीत त्यांच्या शिट्टी या चिन्हाला मतदान करून त्यांना विजयी करा, असं आवाहन पांडुळे यांनी केलं आहे.
आपले आहेत दादा, त्याच्यानंतर दोन भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की ही निवडणूक सुरू झाल्यापासून मला वाटतं त्याच्या अगोदर 15 दिवसापूर्वी मी आपल्या गावामध्ये आलो होतो. याच ठिकाणी आपण छोटीशी सभा घेतली होती आणि पुढची तयारी म्हणून मी आलो होतो. मी आष्टी तालुका शिरूरच्या प्रत्येक गावाला जाऊन आलेलो आहे. 2 महिने अगोदर विधानसभेत मी फिरत होतो.
बोला ना.
फिरल्यानंतर एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झाला.
आज काढायची.
आता निवडणुकीमध्ये चौरंगी सामना आपण करतो आणि बऱ्याच भागामध्ये लोकांनी चांगला प्रतिसाद आपल्या शिट्टी या चिन्हाला दिलेला आहे.
ते आम्ही त्या नगरला पाठवायचं, नगरला पाठवायचं. चला, काय करता वेळ नाही आता. Okay okay okay.
शिट्टी शिट्टीचा अर्थ काय म्हणजे संरक्षण खात्यामध्ये, पोलीसमध्ये चोरापासून सावधान राहण्यासाठी सरकारने शिट्टी चिन्ह वापरलं आणि शिट्टीमुळं सहज उपलब्ध आहे.
Okay okay. मार्केटला आमदार.
कोणत्या दुकानात गेलं की 2 रुपयाला शिट्टी मिळते, 1 रुपयाला शिट्टी शेतीचं महत्व असं आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये पिंपरी गावाचं मोठं महत्व आहे, कारण रुईची शेजारी पिंपरी सुरुवातीच्या काळामध्ये खूप सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला आणि 80% 90% मतं मला पिंपरी या गावची होती. आपल्या खडा परिसरामध्ये, आपल्या रुई परिसरामध्ये सगळ्या गावांनी मला 90% होते आणि मला विधानसभेत पाठवलं. विधानसभेत पाठवल्यानंतर मला असं वाटतं मी लोकांचं बरंच काम केलं. बंधारे असतील, त्याच्यानंतर रस्ते असतील, या सर्व कामामध्ये मी खूप लक्ष दिलं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कोणाकडून एक रुपया टक्केवारी घेतली नाही, कोणावर खोटी फौजदारी केली नाही, कोणाला खोटी फौजदारी करायचं सांगितलं नाही. मी एक आम जनतेसारखं सर्वसामान्य जीवन मी स्वतः सुद्धा जगण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन आपण आपली राजकीय कारकीर्द सुरू केली.
सकाळी 6 वाजता माणूस चहा घेऊन आमच्यासाठी स्वतः हजर होता. म्हणजे साहेबाची एवढी इज्जत लोक करते. मुंबईला एक वेळेस गेलो तर त्या ठिकाणी फक्त आम्ही आष्टीचे एवढं सांगितलं तरी त्या माणसाने आमच्या भीमरावचं काय चाललं, म्हणजे एवढे आष्टीवाले चौकशी किंवा साहेबाचे वजन मुंबईला किंवा मोठमोठ्या पडला झालेलं आहे, सगळं नाव माहिती आहे. तरी येत्या 20 तारखेला आपण सर्व गावकऱ्यांनी आपल्या सेवा शेजारचे साहेब आहेत सर्वांनी अपक्ष त्यांना पक्षाचे उमेदवारी मिळाली नाही, ठीक आहे, तो भाग बाजूला राहिला, परंतु अपक्ष या चिन्हावर शिट्टी हे त्यांचं चिन्ह आहे आणि येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 16 शिट्टी या चिन्हासमोरचे बटन दाबून साहेबांना आपण भरघोस मताने असे विजयी करून द्यायचे असे मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी साहेबांना आश्वासित करतो आणि थांबतो.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.